मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत गणितातील अनेक चमत्कारिक गोष्टींविषयी ऐकलं असेल. काय तुम्ही रामानुजन मॅजिक स्क्वेअरविषयी ऐकलंय? थोर भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांनी अनेक गणितीय देणग्या मानवी समाजाला दिल्या आहेत. त्यापैकीच एक म्हणजे रामानुजन यांचा जादुई चौरस. मित्रांनो, हा असा चौरस असतो ज्यात चार उभे स्तंभ म्हणजेच कॉलम्स तर चार आडव्या पंक्ती म्हणजेच रोज असतात. पहिल्या ओळीत तुम्ही तुमची जन्मतारीख लिहायची असते. आपण उदाहरण म्हणून रामानुजन यांची जन्मतारीख बघूयात. बावीस बारा अठराशे सत्त्याऐंशी. बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी त्यांचा जन्म झाला होता. मग तुम्ही असं म्हणाल, यात जादू काय आहे? तर मित्रांनो, ही जादू आपल्याला बघायची आहे. फक्त व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्हाला इथे चार ओळी दिसत आहेत. त्या चारही ओळी वेगवेगळ्या रंगांनी दाखवलेल्या आहेत. पहिल्या ओळीमधील चार संख्यांची जर तुम्ही बेरीज केली तर तुम्हाला एकशे एकोणचाळीस हे उत्तर मिळेल. बघा ना, बावीस, बारा, अठरा आणि सत्त्याऐंशी यांची बेरीज येते एकशे एकोणचाळीस. त्याचबरोबर दुसऱ्या ओळीमधील जरी चार संख्यांची तुम्ही बेरीज केली तरी तुमचं उत्तर एकशे एकोणचाळीस इतकंच येईल. तसंच तिसऱ्या ओळीमधील चार संख्यांची जरी तुम्ही बेरीज केली तुम्हाला एकशे एकोणचाळीस हेच उत्तर मिळेल. आणि चौथ्या ओळीमधील चार संख्यांची जर तुम्ही बेरीज केली तरी देखील तुम्हाला उत्तर एकशे एकोणचाळीसच मिळेल. मित्रांनो, ही तर सुरुवात आहे. पुढे पुढे बघा अजून यामध्ये किती जादू आहे. हेच तुम्ही उभ्या पद्धतीने करून बघा ना, बावीस, अठ्ठ्याऐंशी, दहा आणि एकोणावीस त्यांचीही बेरीज एकशे एकोणचाळीस येते. दुसरा स्तंभ बघा, बारा, सतरा, चोवीस आणि शहाऐंशी यांची देखील बेरीज एकशे एकोणचाळीस येते. तिसरा स्तंभ अठरा, नऊ, एकोणनव्वद, तेवीस त्यांचीही बेरीज एकशे एकोणचाळीस आणि चौथा स्तंभ सत्याऐंशी, पंचवीस, सोळा आणि अकरा यांची बेरीजसुद्धा एकशे एकोणचाळीस येते. बघा मित्रांनो, उभ्या पद्धतीने बेरीज करा किंवा आडव्या पद्धतीने बेरीज करा, तुमचं उत्तर म्हणजेच बेरीज येणार आहे एकशे एकोणचाळीस. तर अजून यामध्ये एक प्रकार आहे, तो देखील आपण बघूया. चला आता आपण तिरपी बेरीज करून बघूयात. मित्रांनो, या चौरसाचे जर दोन कर्ण आपण बघितले तर त्या कर्णरेषेमधील संख्यांची बेरीज सुद्धा एकशे एकोणचाळीस येते. बघा ना, बावीस, सतरा, एकोणनव्वद आणि अकरा यांची बेरीज एकशे एकोणचाळीस येते. त्याचबरोबर सत्याऐंशी, नऊ, चोवीस आणि एकोणावीस यांची बेरीज सुद्धा एकशे एकोणचाळीस येते. म्हणजेच तुम्ही आडवी बेरीज करा, उभी करा किंवा तिरपी करा तरीसुद्धा तुमचं उत्तर एकशे एकोणचाळीसच येणार आहे. आता आपण असं करूयात की फक्त मधल्या संख्या आपण कन्सिडर करूयात, म्हणजे सेंटरच्या सतरा, नऊ, चोवीस आणि एकोणनव्वद त्यांची सुद्धा बेरीज एकशे एकोणचाळीस येते. मित्रांनो, तुम्ही कॉर्नरमधल्या म्हणजेच कोपऱ्यावरच्या संख्या घेऊन बघा ना, बावीस, सत्याऐंशी, एकोणावीस आणि अकरा त्यांची सुद्धा बेरीज एकशे एकोणचाळीसच येते.
तर मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की श्रीनिवास रामानुजन यांच्या जन्मतारखेमध्ये काहीतरी रहस्य आहे, काहीतरी जादू आहे, म्हणून त्यांचा असा जादुई चौरस तयार होतोय. तर नाही मित्रांनो, तुमची जन्मतारीख काहीही असेल तरीसुद्धा असा चौरस बनवता येऊ शकतो. त्यामागे एक सूत्र आहे, त्यामागे एक फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तूर्तास तुम्ही मला तुमची जन्मतारीख कमेंट करून सांगायची आहे किंवा पर्सनली माझ्या नंबरवरती कळवायची आहे, जेणेकरून मी तुम्हाला तुमचा जादुई चौरस कसा तयार होतो हे सांगेन. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.